नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
बल्लारपूर बामणी येथे भव्य मोफत बालरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिर दिनांक मे पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच पर्यंत बामणी येथील सांस्कृतिक सभागृहात यशवंत वाघमारे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि बचपन चाइल्ड क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अंकिता प्रशिक वाघमारे यांनी बालरोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. शिबिरात बामणी, कडमणा, येनबोडी, पळसगाव, दहेली, केमतुकुम, कोठारी आणि इतर गावांमधील नवजात शिशु आणि मातांसाठी मोफत तपासणी आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे ऐंशी ते नव्वद लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घेतला. नवजात शिशुपासून अठरा वर्षे वयोगटातील मुलांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन बामणीचे सरपंच प्रल्हाद आलम यांनी केले. त्यावेळी उपसरपंच सुभाष ताजणे, श्रीमती अनुकला वाघमारे, डॉक्टर प्रशिक वाघमारे आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. बचपन बालरोग क्लिनिकच्या डॉक्टर अंकिता वाघमारे म्हणाल्या की, नवजात शिशुपासून अठरा वर्षे वयोगटातील मुलांची तपासणी करण्यात आली आणि त्यांच्या मातांना मार्गदर्शन करण्यात आले आणि शिबिरात लहान मुलांमधील फिट्स व झटके येणे, सर्दी, खोकला, ताप, वातावरणाच्या बदलानुसार होणाऱ्या अलर्जी व संसर्ग, न्यूमोनियावर उपचार व मार्गदर्शन, अंगदुखी व पोटदुखी, पोषण आहाराबद्दल मार्गदर्शन, दमा, अंथरुणावर लघवी होणे, अतिक्रियाशील मुलं उदाहरण एकाग्रता नसणे किंवा गोष्टी लवकर विसरणे, वर्तणूक समस्या, कुपोषण व लठ्ठपणाची समस्या, अशक्तपणा, बद्धकोष्ठता, मंदत्व शिबिरात तपासणी करण्यात आले. सुवर्ण भारत न्यूज चॅनलसाठी विशाल डुंबेरे, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.
मी आहे विशाल डुंबेरे, सुवर्ण भारत न्यूज चॅनल यांच्याकडून. समोर एक बचपन चाइल्ड क्लिनिकचे डॉक्टर डॉक्टर अंकिता वाघमारे आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यांच्या बचपन चाइल्ड क्लिनिक तसेच वाघमारे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य बालरोग तपासणी शिबिर इथं आयोजित केलेलं आहे बामणी बल्लारपूर येथे. तर चला या भेटू डॉक्टर अंकिता वाघमारे यांच्याशी.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अंकिता प्रशेक वाघमारे, एम डी पिडियाट्रिक्स मी अ, मुंबईला जे जे अ, जे जे हॉस्पिटलमधून केलं आहे आणि आता सध्या इथे मी गव्हर्मेंट बल्लारपूर आर एचमध्ये कार्यरत आहे ॲज अ पिडियाट्रिशियन आणि आता मी अ, इथे सरांच्या हॉस्पिटलमध्ये पण बसत आहे ॲज अ कन्सल्टंट पिडियाट्रिशियन संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. आज पंचवीस पाच दोन हजार पंचवीस आज आम्ही इथे भव्य बालरोग शिबिर अ, कॅम्प ठेवला होता आणि भरपूर पेशंट्स आले आहेत. आणि हे कॅम्प मेनली आम्ही याच्यासाठी ठेवलं होतं की आई बा बाळ वगैरे जे जेवण करत नाही बरोबर, त्यां कारण काय आहेत, टी व्ही पाहतात, खूपच हायपर ॲक्टिव्ह असतात, एका ठिकाणी बसत नाही, लक्ष नाही राहत, रक्त रक्ताची कमी असते. बाकी नॉर्मल सर्दी, खोकला, ताप वगैरे ते तर आलेच. आणि बाकी जे आईला स्तनपान करायचे जे गायडन्स असते, नवीन नवीन आई जे असते, बाळाला कसं सांभाळायचं, काय काय काळजी घ्यावी लागते, ते सगळं सांगितलं आहे आम्ही. आणि बाकी जे काही सर्दी, खोकला, ताप हे सगळं आम्ही बघितले आहेत आज पेशंट्स इथे.
अशाच बातम्यांसाठी पाहत राहा सुवर्ण भारत न्यूज, सच्ची बात सच्ची खबर.